Aditya ठाकरेंनी केली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नक्कल. आताची सर्वात मोठी बातमी. गद्दार आणि बापचोर ही टॅगलाईन देत आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. दिल्लीतल्या शेतकरी बांधवांवर अश्रुधुरात सोडण्यात येत आहे. शेतकऱ्यांना आश्वासन दिलं ते पूर्ण केलं नाही. शेतकऱ्यांच्या वाटेत खिळे रोवण्यात आले. शेतकरी राजा किती राबतो याची आपल्याला कल्पना नाही का? आपल्या ताटात ते काही ना काही येतं ते शेतकऱ्यामुळेच येतं. दिल्लीकडे येणाऱ्या शेतकऱ्यांकडे आणण्यापूर्वी मिलिटरीची फौज तैनात करण्यात आली आहे. जणू काही चायना पाकिस्तान सीमा आहे. भारतरत्न सुद्धा अगदी निवडून आणि राजकीय सीमा करण्याच्या जुळवाजुळच करून देण्यात आले. त्यातील एक भारतरत्न हे स्वामीनाथन यांना देण्यात आलं. स्वामीनाथन यांनी शेतकऱ्यांसाठी काम केलं. आज त्या शेतकऱ्यांसोबत काय करताय असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला. आज मणिपूर जळत आहे, त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आलं आहे. संसदेत दोन तरुणांनी उडी मारली. त्यांना माहीत होतं की त्यांच्यावर UAPA लावलं जाईल. संसदेत पंतप्रधान असते तर त्यांना SBची सुरक्षा रक्षकांनी शूट केलं आणि साईड केलं असतं. याची पूर्ण कल्पना असूनही त्यांनी रिस्क घेतली. त्याचे समर्थन नाही, पण त्यांच्याकडे रोजगार नाही, काम नव्हतं. असं त्यांना करायला कोणी लावलं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नक्कल. आता सुद्धा ते काहीतरी रडारडत करत असेल, पण तुमच्यावर असलेला गद्दार आणि बापचोर ही टॅगलाईन कधीच पुसली जाणार नाही. महाराष्ट्रातील सर्व उद्योग गुजरातमध्ये पाठवले. तुम्ही म्हणाल की मी तेच बोलत आहे, पण एक लक्षात द्या की आपल्याकडे येणारा वेदांत फॉक्सकॉन आता देशात कुठेच बनत नाहीये. या मंत्रिमंडळात एक असा मंत्री आहे ज्याने महिला खासदाराला शिवीगाळ केली होती, त्याला प्रमोशन देण्यात आलं. आमच्या मंत्रिमंडळात एका गद्दारावर गंभीर आरोप झाले, त्याला लगेच हाकलून लावलं. पण जेव्हा गद्दारांचे सरकार आले तेव्हा त्याला लगेच मंत्रिपद दिले. अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आदित्य ठाकरे यांनी केली आहे. याला आमदार बनवू, त्याला खासदार बनवू, पण तरुणांचे काय, त्यांच्या रोजगाराचे काय? परवा तलाठी पेपर भरतीचा 100 मार्कांचा, पण मार्क किती तर 120. त्यांना विचारलं परीक्षा काय EVM मध्ये होते की काय? पेपर फुट इतकी वाढली आहे की पेपर फोडणाऱ्या विरोधात कायदा तीव्र करायला पाहिजे. पेपर फोडणाऱ्या लोकांना 10 वर्षांची शिक्षा देण्यात यावी. आम्ही सत्तेत आलो की हा कायदा नक्की करणार असं म्हणत त्यांनी एकनाथ शिंदे आणि भाजपवर टीकास्त्र सोडलं आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये ठाकरे गट पुन्हा सत्तेत येणार याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा पुढे एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.